नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हर्षवर्धन पाटलांच्या मनात चाललंय तरी काय नेमकं, म्हणजे त्यांच्याकडे जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे पद आहे, म्हणजे भारतीय जनता पक्ष पक्षामध्ये त्यांनी प्रवेश करून तसंच भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देऊन जवळपास चार महिने झालं, तरी त्यांच्याकडं असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या पदाचा अद्याप राजीनामा दिला नाही. म्हणजे याचा अर्थ काय, याच विषयावरती आज चर्चा घेऊन आलोय. तर चला चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन असे व्हिडिओ पाहता येतील. तर चला बघूया. हर्षवर्धन पाटील हे पाच वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी काम केलं आणि भारतीय जनता पक्षाने त्यांना विधानसभेची उमेदवारी दोन हजार एकोणीस मध्ये दिली होती. त्यानंतर त्यांचं राजकीय पुनर्वसन करायचं म्हणून म्हणजे देशाचं जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे अध्यक्षपद आहे हे जवळपास पन्नास वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं त्याच्यावरती वर्चस्व आलं. म्हणजे एवढे दिवस ते काँग्रेसच्या ताब्यात होतं. म्हणजे राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदाऱ्या कारखान्याचं जे अध्यक्षपद होतं त्याची जी बॉडी होती पूर्ण ही टोटल भारतीय जनता पक्षाची नव्हती, तर ही काँग्रेसची होती. आणि जवळपास पन्नास वर्षानंतर ही पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आली. आणि भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आल्यानंतर मात्र हर्षवर्धन पाटील यांचं पुनर्वसन करायचं, तसंच भारतातलं कुणालाही त्या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं अध्यक्षपद दिलं असतं, परंतु हर्षवर्धन पाटील यांचे जे अमित शहा यांच्याशी जे जवळचे संबंध होते, त्यांचं जे जवळचं नातं असल्यासारखं आहे, यामुळं अमित शहा यांनी हर्षवर्धन पाटील यांना बोलावून घेऊन या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदाऱ्या कारखानदारीचं अध्यक्षपद दिलं. म्हणजे त्यांना सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भारताचं अध्यक्ष केलं आणि या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं राष्ट्रीय उपाध्यक्ष हे केतन पाटील यांना केलं. म्हणजे यावेळेस दोन्ही पाटील, हर्षवर्धन पाटील आणि केतल केतन पाटील, एक अध्यक्ष एक उपाध्यक्ष. आणि ही निवड म्हणजे अमित शहा यांनी स्वतः निवड केली. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांना एवढं मोठं राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं पद देण्यात आलं. त्यानंतर मात्र त्यांनी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये निवडणुका जाहीर झाल्या, निवडणुका विधानसभेच्या जाहीर झाल्या, त्याची धामधूम जोरदार अशी चालू झाली. त्या अगोदर मात्र त्यांनी लोकसभेचं प्रामाणिकपणे काम केलं. लोकसभेमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या बाजूचे जे उमेदवार होते अजित पवार यांचं काम केलं. म्हणजे आता ते नावाला का करना किंवा कसं का असाना, त्यांनी जाहीर देखील केलं होतं की अदृश्य हातांनी सुप्रिया सुळे यांना मदत केली, हे स्टेजवर सांगितलं देखील होतं. परंतु त्यावेळेस ते भारतीय जनता पक्षामध्ये होते. त्यानंतर मात्र विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला तिकीट मिळत नाही असं एकंदरीत त्यांना वाटल्यानंतर त्यांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या सर्व पदाचा राजीनामा दिला. त्या अगोदरच त्यांची जी कन्या होती आहे अंकिता पाटील यांनी भारतीय युवा मोर्चाच्या सगळ्या पदाचा राजीनामा दिला आणि मोबाईलला स्टेटस देखील शरद पवारांचा ठेवला होता, राजीनामा दिला. त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी देखील आपल्या सगळ्या पदाचा भारतीय जनता पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली. आपण सगळ्यांनी पाहिलं की शरद पवार गटाकडून निवडणूक लढवली, त्यांचा यामध्ये एकोणीस हजार तीनशे मतांनी पराभव देखील झाला. परंतु हा पराभव त्यांच्या चांगला जिवारी लागलेला आहे एकंदरीत असं दिसतंय. आणि हा पराभव झाल्यानंतर मात्र त्यांनी जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे त्यांच्याकडे पद होतं त्या पदाचा मात्र अद्याप राजीनामा दिलेला नाही. म्हणजे जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाचा राजीनामा दिला तेव्हाच या राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं देखील अध्यक्षपदाचा देखील राजीनामा देणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी तो राजीनामा दिला नाही, अद्याप दिलेला नाही. त्यातच त्यांची नंतर अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुन्हा राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीची दिल्लीमध्ये मीटिंग झाली. म्हणजे जे या मीटिंग या कार्यक्रमाला जे भारताचे जे देशाचे इतर देशाचे जे प्रतिनिधी होते ते देखील या कार्यक्रमाला हजर होते, भारताचे देखील प्रतिनिधी हजर होते, भारतातले देखील. यावेळेस मात्र हर्षवर्धन पाटलांनी जे सूचक वक्तव्य केलं, म्हणजे भारतीय जनता पक्षाला माझी अभिप्रेत असतं, ते त्यांनी सांगितलं की साखर उद्योगाबाबत आंतरराष्ट्रीय षडयंत्र सुरू आहे, यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यांचा तोटा होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर आपण पाहिलं की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणजे भारतीय जनता पक्षाला मॅन्डेट मिळालं, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले.
आता मंत्रिमंडळ विस्तार झाला, मंत्रिमंडळाच्या खाते वाटप देखील झालेलं आहे, आता फक्त पालकमंत्री बाकी राहिलेला आहे. परंतु अद्याप तरी हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारी पदा कारखान्याच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही आणि भाजपने देखील त्यांना पाठिंबा द्यायला सांगितलेला नाही. म्हणजे याचाच अर्थ की हर्षवर्धन पाटील यांची वड ही भारतीय जनता पक्षाकडे आहे असं एकंदरीत दिसतंय. तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.